नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महिला दिनानिमित्त अतिशय सोपे marathi bhashan. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समीक्षा पाटील आहे. आज 8 मार्च म्हणजे या दिवशी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. सर्वप्रथम आपल्या सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिलांविषयी सन्मान, आदर, प्रेम व्यक्त करणे हा या महिला दिन साजरा करण्याचा मुख्य उद्देश आहे. 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कमध्ये हजारो स्त्री कामगारांनी रुटगर्ज चौकात स्त्रियांच्या हक्कासाठी ऐतिहासिक निदर्शने केली. स्त्रियांनी संघटित होऊन स्वतःचा अधिकार मागण्यासाठी केलेला संघर्ष हा जगाच्या इतिहासातील पहिला संघर्ष मानला जातो. त्यामुळे या दिवशी कर्तृत्ववान महिलांचा सत्कार केला जातो. आज या महिला दिनी आपण सर्वांनी स्त्रीचा आदर करूया, तिला प्रोत्साहन देऊया. स्त्री सन्मानाची खरी सुरुवात आपण आपल्या घरापासून करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.